नमस्कार, शिवस्वी इन्फॉर्मेशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाची E-KYC कशी करायची. नाहीतर ज्या महिलांना आता दीड हजार रुपये भेटतात, E-KYC केल्यानंतर तुम्हाला ते दीड हजार रुपये जर चालू ठेवायचे असतील तर तुम्हाला गरजेचं आहे की E-KYC बंधनकारक करण्यात आलेली आहे ह्या योजनेसाठी पात्र महिलांना. त्यामुळं आपण कशी करायची, कोण कोणी हा व्हिडिओ स्किप करू नका, त्यामुळं तुम्हाला समजून येईल नीट. तर गुगलवरती आल्यानंतर लाडकी बहीण योजना हा टाईप करा, याची लिंक तुम्हाला देईलच मी. केल्यानंतर हा असं होमपेज ओपन होणार आहे. इथं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थीची E-KYC पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. जी कोण महिला असेल त्या महिलेचा आधार क्रमांक टाकायचा आहे इथं. तो टाकल्यानंतर खालील जो कॅप्चा आहे, जो इथला जो सहा अंकी कोड आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. इथं टाकल्यानंतर खाली आपल्याला आधार प्रमाणीकरण संमती द्यायचं आहे, म्हणजे माझा आधार क-, नंबर ह्याच्यासाठी वापरण्यास माझी काय हरकत नाही म्हणून क्लिक करून सहमत देऊन ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. सबमिट करा परत एकदा O T P. O T P टाकल्यानंतर इथं आपल्याला इथं वडिलाचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. इथं आपल्याला तुम्ही दोन्ही वडिलाचा किंवा पतीचा, ज्या महिलांचं लग्न झाले तिथं पतीचा टाका, ज्या महिले अविवाहित त्यांनी वडिलांचा आधार क्रमांक टाकून कॅप्चर कोड टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत एकदा संमती द्यायची आहे. आधारचं माझं, अ, मी देत आहे, अ, जी जी इन्फॉर्मेशन आहे आधारची ती ही करण्यासाठी मी देत आहे ह्या योजनेसाठी, म्हणून सहमत आहे म्हणून करायचं आहे आणि ओ टी पीला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत एकदा मोबाईलवरती ओ टी पी जाणार आहे. इथं ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. जो तुमचा पतीचा आधार किंवा वडिलांचा आधार आहे त्याच्यावरती एक ओ टी पी जाणार आहे, तो O T P submit O T P submit करून घ्या. सबमिट केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने एक फॉर्म येणार आहे. इथं वडिलांचं नाव दिसणार आहे, म्हणजे जो आपला पती किंवा वडील जे काय असेल तिथं परत जात प्रवर्ग निवडायचा आहे. आपण कोणत्या कॅटेगरीत होते ते तुम्ही इथं टाकू शकता, सिलेक्ट करा. त्यानंतर इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, महाभारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत नाहीत. तर जर नसेलच तुमच्या घरात कोण तर इथं होय ऑप्शन येतो. जर तुमच्यात असेल तर नाही म्हणून इथं करावं लागेल. तर इथं होय ऑप्शन करायचा आहे पहिला. आणि दुसरा ऑप्शन आहे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला आहे, तर इथं तुमचा होय ऑप्शन येईल. आणि जर तुमच्या घरात दोन्ही विवाहित असतील तर नाही ऑप्शन करायचा आहे. जर एक, अ, विव-, दोन्हीही विवाहित नसेल तर नाही करायचं आहे, तर इथं नाही ऑप्शन येणार आणि उपयुक्ततेला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपली के वाय सी कंप्लीट झालेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.